येड्यासारखं करतं एकलं.
अगं बापले, आहा आ, पप्पी दे पप्पी दे पापाला.
कसं तुला कळलं? मग कडे कत करणं तंबाखू खाते कत करणं.
Good morning, welcome to my new vlog. Morning walking सुरू आहे, मॉर्निंग वॉकिंग. चला फिरवू ह्याला, जाऊ वापस घरी. तर अजून गाईज बघू शकता, अजून सूर्य उगवायचा आहे, 7 वाजत आलेले आहेत, पण काय अजून थंडीच आहे. काल 1-2 दिवस थंडी परत वाढली. आता बघायला फिरवतोयच, म्हणजे जॉगिंग झाली, वॉकिंग झाली, आता घरी सरळ. चला जाऊ आणि आवरू पहिलं आपलं सगळं. तर गाईज आता चाललो शॉपला. तर बघू शकता सगळीकडे हलकंसं धुकं पण आहे आणि थंडी पण भरपूर आहे आज. काय सांगताय, भरपूर एकदम. पप्पाने पॅक केलेलं आहे आणि वातावरण बघू शकता, सूर्य एवढा वरती आहे, ऊन पडल्या असून पण थंडी वाजते. पप्पांनी तर मफलर स्वेटर, मी पण स्वेटर घालून चाललोय. तर चला जाऊ, गेल्यावर भेटू. तर गाईज आता वाजलेले आहे जवळपास माझ्या स्टुडिओचा कटा 5:15. तर जवळजवळ सगळं घेतलेलंच आहे आणि नवीन मटेरियल पण आणलेलं आहे. बघू शकता फ्रीज आज नवीन घेतलेलं आहे, फ्रीज बघू शकता, त्यात मटेरियल पण घेतलेलं आहे आम्ही. तर आजच घेतला, सकाळी दुपारी आला. चला बघूया आता. आता उन्हाळा पण सुरू होतो ना, त्यामुळं म्हटलं फ्रीज घेऊया आणि फ्रीज घेतलेली आहे अशा तऱ्हेने. आणि स्टुडिओमध्ये चाललेलं आहे कलर काम, त्यामुळं स्टुडिओचं सामान इथं आलेलं आहे सगळं. हे सगळं स्टँड, सगळं बोर्ड, परत सॉफ्ट बॉक्स. तर चला बघूया स्टुडिओचं, तुम्हाला उद्या दाखवतो कलरिंग ते. आणि कलरिंग चालू आहे ना, त्यामुळे जाता येत नाही. बघू काय होते ते.
ए कुठं गेलतो पिल्लो?
झोपलेली पिल्ली.
हा, आज झोपलाय, फिरून येऊन झोपलाय.
हो हो हो.
नालायक, आता कशाला आला? काय ये ये म्हणते तर झोपलाय निवांत.
ओ
हे?
जाऊ.
आता पाय एवढं ना खोबरं फोडायचंय का?
अगं बाप, लांब ना. आ आ वा वा आ हा हा आ ओ बस बस, शाबास शाबास,
हे? बसा खाली, खाली बसा, बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, बसा बस बस.
बस बस. गारडल्या मम्मी.
हा, बाहेर बसली होती की रे.
मम्मी मम्मी बाहेर बसलेली, तू काय करती? अगं बापले, पाणी पिती? हा
मी बोलवते तेव्हा कुठे गेलतास? हा हो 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 हो.
बघ ए चला आलेलो आहे आता. आता फ्रेश हो आणि मग भेटू. ले गारटा आज, ले थंडी लागली आज गाडीवरून येताना, एकदम गार एकदम झालेला आहे.
आलाच लेट तर. 8:30 वाजले.
चला फ्रेश हो आता. साहेब आत गेल्या आता. कमरेला हात लावल्यास कसं काय
तसंच ते मग एवढा कट काढायचा तुझ्या संगवाल्याना
कट काढायचा कालवणात
सुद्धा देऊन गावात काढायला
दणकं देऊन कालवणात कसं काढायला लागते.
गावातच लय लय म्हणजे लय सगळं हलवल्याशिवाय ठेवलं.
लय गवत, एवढं गवत
आता शेती करायची म्हणलं तेवढं असणारच की.
लावायचं नव्हतं पण आता तुला
घेऊन ये की पप्पाला इथं हातभारा लावायला तर घेऊन जा की.
आज स्पेशल अंडा आणि जिरा राईस, भाकरी आणि चपाती स्पेशल. अगं बापरे, सुरू करूया. चला गरमागरम थंडीची अंडी.
देता तुम्ही.
काय दंगा लावलाय
दे ते काकू सारखं कालवास त्यांचा एकदा चालू झाला का कालवास.
हा भोंगा?
ते हरिपाठ चुकल एखाद्याचा पण हे चुकत नाही.
बर काय
आता तुम्हाला भोंगा वाटल, रेडिओ वाटल, टीव्ही वाटणार काय? हा
मी म्हणले नाही बाबा, मी म्हणलेली नाही.
काय मम्मीने म्हणले की यांचा काय यांचा सुरू आहे. मम्मी काय म्हणलं, काय भोंगा का?
हा
एकदा चालू झालं का म्हणलं मी.
बघ तूच म्हणले एकदा चालू झालं की थांबत
हा
मग मी चुकीचं म्हणतोय का खरं म्हणतोय हे कोणी त्याचा अंदाज काढत नाही.
नाही.
होय गे हो.
चुकीचं आहे खोटा आहे?
बघ्याला एक तुकडा घालाय, बघ्याला
चुकीचं आहे का खोटं या दोन्हीपैकी सांग.
शे बाबा या
एक तुकडा घालायचा म्हटलं तर तुम्ही म्हणताय त्याला गोड नको नको. आणि हे जर एक खजूर खायचं म्हटलं तर त्यातला तुकडा नेऊन तिथे टाकत्या. काय खायचं म्हटलं त्यातला तुकडा टाकते, या पुढे जाऊन करत्या
आता त्याला माहित, याला माहित नाही हो.
अगं बापरे,
असं करा. हा, आणि त्यातला तुकडा टाकते. म्हणून म्हणलं आलंय तर त्यातला एक नगभर टाका असं म्हणलो असं.
ए दे बाबा म्हणते की डब्यातलं दे बाबा.
ते बिचार पाणी प्यायला आला तिकडे आणि तुम्ही दंगा दोघांचा चालू आहे.
हा, त्याचं काहीच नाही. हा, त्याचं काहीच नाही. पण तुम्हाला म्हणतोय त्याला काही नको.
बर उद्या तुला काय द्यायची भाजी? येड्यासारखं करत एकलं.
अगं बापरे, आहा आ पप्पी दे पप्पी दे बापाला.
कसं तुला कळलं? मग कडे कत करणं मी तंबाखू खाते, कत करणं कत करणं बाया
मग ते माझ्या बाजूने बोलणार एकटाच आहे म्हणणार आहे, गोड बोलणार, सगळं खायला देणार.
काय माया कत करणं तुझ्या माया कत करणं आगा.
अगं बापरे, <laughs> पप्पी दिली.
अरे काय झालं ते रे?
आज पप्प्याचा वर्षाव आहे बाबा. अगं बापरे,
प्रेम नुसतं चाललंय प्रेम. पुढे नेल नेल वासाना. हा
काय
वा थांब मला तो तंबाखू खाते तुला गोंधळ सगळं आहे काय काय सगळं करावा सगळ्या अंगाला सगळ्या ना त्याच्यात लाळ असते सगळे.
चल चल बाहेर चला, केस लय बाहेर चला चला बाहेर. खाऊ नका मग तुम्हाला काय खावं म्हणते का तंबाखू? धर इथं. हो
आलं गेलं.
हो
बाबा पेग्या
पिग्या का बघ्या?
बघ आहे का
हे मम्मीनं लावले, मम्मीनं सवय, मम्मीने.
बघ पेटो.
हा
मग आता खातो मार काम करणार का?
तंबाखू तंबाखू खाशील आणि
त्याला त्याला दे नको त्याला.
असं बरं ठीक आहे, तुला नंतर देतो, लयच इच्छा झाली आहे ना.
अलीकडल्या त्या डब्यात आहे पलीकडे.
चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. अगं बापरे, ब्लॉगमध्ये पुढच्या भेटूया म्हटलं तर ये लगेच आला, तुला लगेच ब्लॉग संपवायचा आहे. चल अगं बापरे, आता झोपाची वेळ आलेली आहे, चला समजू शकता. तर ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चले बाय कर, बाय कर की, बाय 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 कर की, बाय कर. अरे बाय गाईज, बाय. ओ.